नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज अपूर्णांक म्हणजे काय हे संपूर्ण पाहणार आहोत. तुमची अपूर्णांकांची कन्सेप्ट आज संपूर्ण क्लिअर होईल याची मी तुम्हाला खात्री देतो. फक्त आजचं लेक्चर तुम्ही व्यवस्थित समजून घ्या आणि जर काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अपूर्णांक शिकण्या अगोदर आपण बघूया पूर्णांक म्हणजे काय. बघूया अगोदर. समजा मी या ठिकाणी एक चेंडू काढला. हा किती चेंडू आहे? एक चेंडू आहे, बरोबर आहे की नाही? आता मी या ठिकाणी दोन चेंडू काढतोय. हे किती चेंडू आहेत? दोन चेंडू आहेत, बरोबर आहे की नाही? हा एक चेंडू आहे, हे दोन चेंडू आहेत. किंवा मी भाकरी काढतो पहा, ही एक भाकर, ही दोन भाकर आणि ही तीन भाकर. या ठिकाणी ही किती किती भाकरी आहेत? ह्या भाकऱ्या तीन भाकऱ्या आहेत, बरोबर की नाही? ह्या किती आहेत? तीन. एक, दोन, तीन. या सर्वांना आपण पूर्ण अंक म्हणतो. काय म्हणतो? पूर्ण अंक म्हणतो. परंतु समजा या भाकरीच्या मी चार भाग केले, या भाकरीचे मी किती भाग केले? चार भाग केले, तर हा झाला चार भागांपैकी एक भाग. हा काय झाला? चार भागांपैकी एक भाग. आणि यालाच आपण अपूर्णांक म्हणतो. काय म्हणतो आपण? अपूर्णांक म्हणजे पूर्ण नसलेला भाग. म्हणजेच काय? पूर्णांक नसलेली संख्या म्हणजेच काय? आपण याला काय म्हणतो आपण? अपूर्णांक. किंवा एका संपूर्ण भाकरीचे मी दोन भाग केले आणि ह्या अर्ध्या भागाला आपण देखील काय म्हणतो? दोन पैकी एक म्हणजेच अपूर्णांक. याला काय म्हणतो आपण? अपूर्णांक असे म्हणतो. आता अपूर्णांक म्हणजे काय तुम्हाला जर समजलं असेल तर आपण व्यवस्थित समजून घेऊया. पहा, या ठिकाणी मी एक संपूर्ण भागाचे चार भाग करतोय. ह्या संपूर्ण एका आकृतीचे मी चार भाग केले आणि त्या चार भागापैकी एकच भाग घेतला मी. हा एक भाग घेतला. चार भागांपैकी किती भाग घेतला मी? एक भाग घेतला. म्हणजेच काय? चार भागांपैकी एक भाग. ह्या संपूर्ण आकृतीचे चार भाग केले, त्या चार भागांपैकी एक भाग घेतला, कोणता पण घ्या, काही फरक पडत नाही. मग त्याला आपण काय म्हणतो आपण? चार पैकी एक, चार पैकी एक. आणि याचं वाचन आपण काय करतो? एक अंश छेद चार. वरचा जो असतो तो अंश असतो आणि खालचा जो असतो तो छेद असतो. समज सर्वांना? चार भागांपैकी एक भाग, चार भागांपैकी एक भाग, किंवा याचं जर वाचन करायचं असेल एक अंश छेद चार, म्हणजे वरचा जो असतो तो अंश आणि खालचा असतो तो छेद, म्हणजेच याला आपण पाव म्हणूया. काय म्हणतो आपण? पाव. ही संकल्पना पुढे जाऊन तुम्हाला खूपशा व्यवहारामध्ये लागणार आहे, व्यवस्थित समजून घ्या. चार पैकी एक म्हणजेच पाव. चार भागांपैकी एक भाग म्हणजे काय? पाव. व्यवस्थित समजून घ्या. आता पुढचा प्रकार पाहूया. पहा, एका आकृतीचे मी पुन्हा चार भाग केले आणि त्या चार भागांपैकी दोन भाग घेतले, कोणते पण, हे दोन घ्या, हे दोन घ्या किंवा हे दोन घ्या. चार भागांपैकी दोन भाग घेतले, चार पैकी दोन भाग घेतले तर त्याला आपण काय म्हणूया? अर्धा. पहा, तुम्हाला पाहिलं तरी समजून जाईल. याचा अर्धा भाग घेतलाय मी, है का नाही? चार पैकी दोन भाग म्हणजेच काय? अर्धा. आणि त्याचं वाचन काय करूया आपण? दोन अंश छेद चार. वरचा अंश असतो, खालचा छेद असतो. किंवा एका आकृतीचे मी फक्त दोनच भाग केले, समान भाग केले, त्यापैकी एकच भाग घेतला, म्हणजेच दोन पैकी एक भाग घेतला, दोन पैकी एक भाग घेतला तर त्याला देखील आपण काय म्हणतो? अर्धा. त्याला देखील काय म्हणतो आपण? अर्धा. म्हणजेच याचं वाचन कसं करूया आपण? एक अंश छेद दोन. इथपर्यंत सर्वांना समजलं? आता तिसरी संकल्पना समजून घेऊया. पहा, एका आकृतीचे मी पुन्हा चार भाग केलेत आणि त्या चार भागांपैकी मी कोणते पण तीन भाग घेतलेत, एक दोन तीन, बरोबर? चार पैकी तीन भाग घेतलेत आणि याला आपण म्हणूया पाऊन. याला काय म्हणूया आपण? पाऊन. सर्वांना इथपर्यंत समजलं? चार पैकी तीन भाग म्हणजेच पाऊन, आणि याचं वाचन आपण करतो तीन अंश छेद चार. वरचा जो असतो तो अंश असतो आणि खालचा जो असतो तो छेद असतो. मग आतापर्यंत आपण तीन गोष्टी शिकलो. पहा, चार पैकी एक भाग घेतला तर त्याला आपण म्हणतो पाव. चार पैकी एक, त्याला काय म्हणतो आपण? पाव. दुसरी गोष्ट काय शिकलो आपण? चार पैकी दोन भाग घेतले तर त्याला आपण काय म्हणतो? अर्धा. चार पैकी दोन भाग, त्याला काय म्हणतो आपण? अर्धा. किंवा एका समान एका आकृतीचे समान दोनच भाग केले आणि त्याला त्यापैकी अर्ध्या भागाला आपण काय म्हणतो? अर्धाच म्हणतो, बरोबर. हा, दोन पैकी एका भागाला देखील आपण अर्धा म्हणतो. हे आणि हे एकच आहे, काही फरक नाही. या ठिकाणी चार भाग केलेत, इथे दोनच भाग केलेत. हे व्यवस्थित पाठच करून घ्या. इथपर्यंतचा व्हिडिओ तुम्ही पुन्हा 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 पहा आणि ह्या कन्सेप्ट पाठच करून घ्या, समजून घ्या. आपल्याला मंथनला, स्कॉलरशिपला वेगवेगळ्या ठिकाणी यांची गरज असते, खूप ठिकाणी पुढे जाऊन गरज आहे, ते मी तुम्हाला सांगेलच. उदाहरणार्थ म्हणजे काय, सव्वा पाच वाजले म्हणजे काय, किंवा सव्वा पाच किलो तांदूळ म्हणजे काय, किंवा सव्वा पाचशे रुपये म्हणजे काय, पावणे पाचशे म्हणजे काय. या ठिकाणी या कन्सेप्टची, या संबोधाची, या संकल्पनेची गरज असते. म्हणून ही तुमची पायरी आहे, पूर्व पायरी आहे. मी मुद्दामच तुम्हाला फार बेसिक पासून सांगतोय, म्हणजे तुमचा गोंधळ नको व्हायला. आणि तिसरा जो कन्सेप्ट आपला राहिलाय तो म्हणजे एका आकृतीचे जर चार समान भाग केले तर त्यापैकी तीन भाग घ्यायचे, कोणते पण घ्या, तर त्याला आपण काय म्हणतो? पाऊण. त्याला काय म्हणतो आपण? पाऊण. चार पैकी तीन भाग, बरोबर, याला काय म्हणतो आपण? पाऊण. ह्या तीन संकल्पना तुमच्या एकदा समजल्या की इथून पुढे तुम्हाला अपूर्णांक अवघड जाणार नाही. आता परत एकदा पहा, मी या ठिकाणी वरती लिहून घेतोय, चार पैकी एक म्हणजे पाव, चार पैकी एक. दुसरा प्रकार होता चार पैकी दोन म्हणजे अर्धा, आणि तिसरा प्रकार होता चार पैकी तीन म्हणजे पाऊण. इथपर्यंत समजलं सर्वांना? हे मी मुद्दामच वरती लिहून ठेवलंय. आणि आता आपल्याला जे परीक्षेला प्रश्न येतात पहा, शंभरचे पाव काढा किंवा अर्धा काढा किंवा पाऊण काढा, असे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात स्कॉलरशिपला, मंथनला, किंवा तुम्हाला पण गरज पडू शकते. फक्त समजून घ्या, गणिताची कुठे ना कुठे गरज असते, प्रत्येक कन्सेप्ट समजून घ्यायच्या व्यवस्थित. तर शंभरच्या आपला पाव, अर्धा, पाऊण काढण्यासाठी अगोदर आपल्याला या प्रकारे त्या शंभरचे चार भाग करून घ्यावे लागतील. मग शंभरचे चार भाग कसे करायचे? भाग करायचे म्हणजे चारने भागायचं. चार भाग करायचे म्हणजे चारने भागायचं. फार सोपं आहे. पहा, चार शून्य शून्य, कारण चारच्या पाड्यात एक नाहीये, भाग गेला शून्याचा, एकातून शून्य गेले एक राहिले. आता वरतून एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा, मग शून्य घेतला, दहा झाले. मग चारच्या पाड्यात दहा आहेत का? चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, बारा आहेत. इथे दहा आहेत. दहा असल्यावर बारा घेऊन चालणार नाही, कारण बारा मोठे होतील. मग एक घर मागे येऊया, चार दुने आठ, दहाच्या जवळ संख्या कोणती आहे? आठ आहे. चार दुने आठ यांची करू वजाबाकी, दहातून आठ गेले नऊ, दहा, दोन उरले. आता हा शून्य बाकी आहे, तो पण खाली घेऊया, तो घेतला खाली. खाली किती अंक तयार झाला? वीस. मग चारच्या पाड्यात वीस आहेत का? चारा पाचे वीस, यांची केली वजाबाकी, बाकी शून्य राहिली आणि उत्तर आलं पंचवीस. म्हणजे शंभरचे जर चार भाग केले मी या नियमाने तर प्रत्येक भाग होईल पंचवीसचा. इथपर्यंत समजलं नसेल तर पुन्हा रिव्हर्स घेऊन पहा. शंभरचे चार भाग केलेत, एक भाग कितीचा आला? पंचवीसचा. हे तुम्हाला तोंडी पण समजून जाईल. शंभरचे अर्धे पन्नास पन्नास, पन्नासचे अर्धे पंचवीस पंचवीस, या प्रकारे. परंतु मी मुद्दामच सांगतोय बेसिक पासून. आता आपला शंभरचे पाव काढायचे. काय काढायचे? शंभरचे पाव काढायचे. मग शंभरचे पाव म्हणजे काय? इथे वरती लिहिले मी, पाव म्हणजे काय? चार भागांपैकी एक भाग. मग कोणता पण चार भागांपैकी एक भाग म्हणजे पंचवीस. शंभरचे पाव काय झाले? पंचवीस. पंचवीस म्हणजेच याला आपण पावशे असे म्हणू शकतो. एकशे म्हणजे शंभर की नाही? मग हे काय आले? पावशे. आता शंभरचे अर्धा काढायचे, हे तुम्हाला पटकन येईल. शंभरचे अर्धा पन्नास, किंवा आपल्या नियमाने काय होतंय? चार भागांपैकी दोन भाग, चार भागांपैकी दोन भाग, हे कोणते पण दोन घ्या. पंचवीस अधिक पंचवीस, साईडला बेरीज करा, किती होतीये? पन्नास. पन्नास, किंवा याला आपण काय म्हणू शकतो? अर्धाशे. शे म्हणजे शंभर, शंभरचे अर्धा अर्धाशे, आणि हे काय होईल? पावशे.
कळलं का? आणि पाऊन, शंभरचे पाऊन काढायचे म्हणजे काय? पहा या ठिकाणी काय लिहिलंय, चार पैकी तीन भाग म्हणजेच पाऊन. मग चार पैकी हा एक, हा दोन आणि हा एक तीन, असे तीन भाग घेतले. बेरीज करा बाजूला, पंचवीस अधिक पंचवीस अधिक पंचवीस, तर उत्तर येते पंच्याहत्तर. आणि त्यालाच आपण काय म्हणू शकतो? पाऊनशे. काय म्हणू शकतो? पाऊनशे. इथपर्यंत समजलं? शंभरचे पाव पंचवीस, शंभरचे अर्धा पन्नास आणि शंभरचे पाऊन पंच्याहत्तर. फार सोपं आहे. इथपर्यंत समजलं? आता दुसरं एक उदाहरण घ्या. अगोदर तुम्ही सोडवा, व्हिडिओ पॉज करा आणि मग नाही समजलं तर मग आपला व्हिडिओ पाहून तुम्हाला समजूनच जाईल. दुसरं उदाहरण घेऊया आपण. सहाशेचे पाव, अर्धा आणि पाऊन. फार सोपं आहे. पुन्हा एकदा काय करायचं आपला, सहाशेचे चार भाग करून घ्यायचे. सहाशेचे चार भाग करायचे. फार सोपं आहे. एका वेळेस एका अंकाला भाग द्यायचा. चारच्या पाड्यात सहा नाहीत, चार दोन्ही आठ होतात, आठ घेऊन चालणार नाही. मग सहाच्या जवळचा अंक कोणता आहे चारच्या पाड्यामध्ये? चार एके चार, एक नंबरला येतो. सहातून चार गेले, दोन राहिले. एका वेळेस एकच अंक खाली घ्यायचा. चारच्या पाड्यात वीस आहेत का? चारा पाचे वीस, यांची केली वजाबाकी शून्य उरले. पुढचा अंक खाली घेतला शून्य, चार शून्य शून्य, बाकी राहिले शून्य आणि उत्तर आलं एकशे पन्नास. म्हणजे सहाशेचे जर चार भाग केले तर प्रत्येक भाग हा दीडशेचा होईल. एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास. फार सोपे की नाही? मग आता बघूया पाव म्हणजे काय? चार भागांपैकी एक भाग. कोणता पण एक भाग घ्या, चार भागांपैकी एक भाग म्हणजे सहाशेचे पाव आहेत एकशे पन्नास. पुढचं पहा, सहाशेचे अर्धा, तुम्हाला तोंडी पण येईल. दीडशे अधिक दीडशे होतात तीनशे, किंवा बाजूला बेरीज करा. मग सहाशेचे पाव काय झाले? तीनशे. आणि सहाशेचे पाऊन काय झाले? दीडशे अधिक दीडशे अधिक दीडशे, बाजूला बेरीज करा, किती झाले? शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, साडेचारशे. कळलं? इथपर्यंत सर्वांना समजलं? सहाशेचे पाव एकशे पन्नास, सहाशेचे अर्धा तीनशे आणि सहाशेचे पाऊन साडेचारशे. अशा प्रकारे आपण कोणत्याही अंकाचा पाव, अर्धा आणि पाऊन शोधू शकतो. आता दुसरी काय उदाहरणं आहेत जे तुम्ही सोडू शकता, नाही समजलं आपण सोडून घेऊयाच.
तुम्ही सोडवा. एक हजारचे काढा पाव, अर्धा, पाऊण. नंतर आठशेचे काढा पाव, अर्धा, पाऊण. एकशे वीसचे काढा, एकशे ऐंशीचे काढा, दोनशेचे काढा, दोनशे साठचे काढा. हा तुमच्यासाठी अभ्यास आहे. एवढे उदाहरणं लिहून घ्या आणि ह्या सर्वांचे पाव, अर्धा, पाऊण तुम्ही सर्वांनी शोधायचं आहे.